नमस्कार, Parth Maratha Vadhu Var Suchak केंद्राचे संचालक मी रावसाहेब सोनवणे आज सर्वांना आमंत्रित करीत आहे की फ नवरात्रीचे फराळाच्या निमित्ताने तुम्ही सर्व मुलामुलींनी यावे, प्रेमाचा चहा घ्यावा आणि तसेच अनुरूप जोडीदार आपला निवडावा. अनेक मुलामुलींची प्रोफाईल आमच्याकडे आहे. मोफत अशी सुविधा आहे. प्रत्येक रविवारी आम्ही मोफत सुविधा देत असतो. सगळ्या फायली बघा, जे तुम्हाला योग्य वाटलं त्यातला त्यांना संपर्क करू, त्यांची भेटगाठ करून देण्याचा आपण प्रयत्न करू. प्रयत्नांती परमेश्वर, पण तुम्ही या आणि निश्चित तुम्हाला चांगला स्थळ देण्याचा आम्ही प्रयत्न करू. हा मोफत मेळावा आहे, या मेळाव्याचा सर्वांनी लाभ घ्यावा. आमचा संपर्क नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी. ऑफिस शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कार्तिक हॉटेल शेजारी, छत्रपती संभाजीनगरला आहे.